पाकिस्तानातील पाच लाख मुलींचं भारतात लग्न झालंय असं कळतंय. भारतात पाच लाख पाकिस्तानी मुली वास्तव्यास आहेत. भाजपा खासदार nishikant dube यांनी हा दावा केलेला आहे. अशा पाकिस्तानी घुसखोरांचं काय करणार हा सवालही दुबेंनी उपस्थित केलेला आहे.
उसमें दो तरह के वीजा हैं जो कि अलार्मिंग है और उनकी एक गहन जांच की आवश्यकता है कि पाकिस्तान की लड़कियां यहाँ ब्याही गई हैं और वो भारत की नागरिक बन नहीं सकती, बनी नहीं है, बरसों बरसों से यहाँ रह रहे हैं और पाकिस्तान के लड़के भी यहाँ ब्याहे हैं। अब किस मंतव्य और मोटिव के साथ वो ब्याहे हैं, ये एक जांच का विषय है। और आ, यहाँ लड़का नहीं मिलता क्या? यहाँ लड़की नहीं मिलती क्या? पाकिस्तान के साथ शादी करना, और पाकिस्तान हमारा दुश्मन देश है, जो यहाँ से आज़ादी के बाद पाकिस्तान चले गए, उनकी संपत्ति भारत सरकार की संपत्ति हो गई, वो एनिमी प्रॉपर्टी एक्ट के दायरे में आता है, सुप्रीम कोर्ट का भी फैसला है। तो क्या नहीं लगता कि वो जो है देश के अंदर बैठे हुए दुश्मन है, जानबूझकर जो है उनके लड़कों ने और जानबूझकर यहाँ वहाँ की लड़कियों ने जो है यहाँ शादी की है? तो पहले इनसे भी निपटने की आवश्यकता है।
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, दुबेंनी हा जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की या सगळ्या मुलींचं नेमकं काय करणार, कारण त्या भारतीय नागरिक तर होऊ शकत नाहीत, मग अशा वेळेला यांच्या संदर्भात आता काही निर्णय विशेष घेतला गेलाय का?
nishikant dube यांनी मांडलेला मुद्दा हा अत्यंत धोरणात्मक बाबीचा मुद्दा आहे आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे.
हम्म. जी.
आता या सगळ्या संदर्भामध्ये विशेष बाब म्हणून धोरणात्मक काही निर्णय घेता येतात का हे पाहणं महत्वाचं आहे, कारण अशा पद्धतीने हा घटनात्मक पेच म्हणावा लागेल. कारण जसं अमेरिकेमध्ये आपण जर पाहिलं असेल तर अमेरिकेमध्ये मुलगा ही महारा समजा भारतीय असेल आणि मुलगी जर तिथली असेल आणि त्यांना झालेलं अपत्य हे अमेरिकेचं नागरिक ठरतं, तर अशा पद्धतीने तिथे विसा दिला जातो.
हम्म हम्म.
भारतामध्ये आता हा सगळ्यात मोठा पेच निर्माण झालेला आहे की त्यांना झालेली मुलं ही नक्की कोणत्या देशाचे नागरिक, दुसरीकडे त्याची पत्नी समजा पाकिस्तानची असेल तर तिला भारताचं नागरिकत्व कसं देता येईल हाही प्रश्न आहे. आणि त्यांना झालेले अपत्य हा तर त्याच्याही पलीकडचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे असे असे जे लग्न होत होते तेव्हा तेव्हा भारत सरकारकडनं म्हणा किंवा स्थानिक प्रशासन आहे त्यांच्याकडनं काही हरकती का घेण्यात आल्या नाहीत. या सगळ्या संदर्भामध्ये पुढे गुंतागुंतीचे धोरणं जेव्हा निर्माण होतात तेव्हाच या सगळ्या संदर्भात जाग येते. मात्र आता जर जाग आलेली असेल तर या संदर्भात तातडीनं महत्वाचे निर्णय घेणं अपेक्षित आहे, कारण अशा अपत्यांचा देखील विचार करणं गरजेचं आहे.
जी.
पाकिस्तानमध्ये देखील भारतीय काही लोक असतील की ज्यांना भारतीय मुलीसोबत लग्न झालं असेल तर तिला झालेलं अपत्य कोणत्या देशाचं, तेही नाकारणार आहे.
हम्म. अगदी. जी. आणि निश्चित शिवाजी, त्याच्यामुळे आता त्यांच्याबाबत काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तर या.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. भारतामध्ये जवळपास पाच लाख मुली पाकिस्तानातून लग्न होऊन आलेल्या आहेत, अनेक जण हे तिकडे लग्न होऊन गेलेले आहेत. या सगळ्या संदर्भाच्या नागरिकत्वाबाबत आता नेमका काय निर्णय घेतला जावा, कारण पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता पाकिस्तानातून जे नागरिक इथं भारतात आलेले आहेत त्यांना आपण परत पाठवतोय. या पार्श्वभूमीवर भाजप खासदार nishikant dube यांचा हा दावा विचार करायला लावणार आहे.